आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्था यांच्या वतीने आपण मागच्या वर्षापासून हा संयुक्तिक उपक्रम सुरू केला. मागच्या वेळेला पण आपण भरभरून प्रतिसाद प्रतिसाद दिला. योगविद्याधामच्या वतीने वर्षभर योगासनांचे वर्ग सतत चालू असतात. अनेक विविध प्रकारच्या विकारांवर हे सर्व वर्ग सकाळी आणि सायंकाळच्या दोन्ही सत्रामध्ये चालू असतात. तर योगाविषयी पहिल्या वर्गापासून तर कॉलेजच्या विद्यार्थ्यांपर्यंत असे अनेक विविध उपक्रम, ज्यामध्ये योग प्रवेश वर्ग, योग परिचय, योग प्रबोध, योग प्रवीण, योग पंडित आणि योगरत्न अशा वर्गांचा या ठिकाणी समावेश आहे. आणि अभ्यासामध्ये योग शिक्षक, योग अध्यापक आणि योग प्राध्यापक असे सर्व वर्ग या योग विद्याधाम संस्थेच्या वतीने चालू जातात. या ठिकाणी आदरणीय प्रसाद बापू साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने औद्योगिक प्रशिक्षण संस्था यांच्या वतीने योग विद्याधामला ही स्पर्धा आयोजित करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी प्राचार्य आदरणीय बच्छाव सर यांच्या या ठिकाणी शतशः आभार मानतो. आणि या प्रांगणात आपण ज्या ठिकाणी बसलेले आहात त्या प्रांगणाचे मुख्याध्यापक आदरणीय पाटील सर यांचं देखील त्यांनी मैदान उपलब्ध करून दिलं, त्यांचं देखील या ठिकाणी धन्यवाद. हरिओम.